विसाजी बल्लाळ, दीपाजी राऊतराव, विठ्ठल पिलाजी आत्रे, कृष्णाजी, सिद्धी हिलाल, विठोजी आणि कुर्तोजी म्हणजेच स्वराज्याचे सरसेनापती प्रतापराव गुजर. व्यवहारी जगात फक्त स्वतःच भलं बुरं बघणारेसनी ह्यो येडपटपणा वाटल, पण मनात वेड असल्याशिवाय इतिहास घडत नाही आणि कीर्तीचा झेंडा बी उगाचच आबाळात चढत नाही. या बलिदानाची गाथा, या बलिदानाची गाथा जाना सर्वता, या बलिदानाची गाथा जाना सर्वता, झुकावा माता सांडले जानी इथे रक्त, मरणावर होऊन आसक्त, सजवले मराठेशाही तख्त जी जी जी.
32 मणाचं सुवर्ण सिंहासन आगीच्या मुशीत तावून सुलाखून निघाल्याशिवाय हे सोनं लखलखणार कसं? म्हणूनच इथे चैतन्याचे अग्निकुंड पेटले. स्वातंत्र्याच्या या वेदीवर आपल्या देहाची काष्टे जाळून आमच्या कैक सवंगड्यांनी हे अग्निकुंड तेवत ठेवलं. पहिली समिधा होती बाजी पासलकरांची. पुरंदरच्या पायथ्याशी फत्तेखानाला ठेचताना अभीर बुक्का उधळावा तसा आपण आपला देह उधळलात बाजी. अफजल खान चालून आला. वतनाच्या तुकड्यांपायी आमचंच रक्त आमच्याशी बेईमानी करेल की काय असं वाटत होतं. तिथं या वतनदारांची मोठ बांधताना आपल्याच वतनावर तुळशीपत्र ठेवलं तर पण कान्होजी. शिवा शिवा काशीद दिसतो आमच्यासारखा, आमची सावलीच जणू. पण मरणाशी पाठशिवणीचा खेळ खेळता खेळता तो आमच्याही पुढे निघून गेलास गड्या. बाजी, बाजी प्रभू, तुम्ही संभाजी जाधव, फुलाजी आणि तुमच्या बांदल सेनेनं घोडखिंडीला घातलेला बांध कलिकाळालाही फोडता आला नाही. पुढे पुरंदरच्या तहानं आमची मान खाली जाईल की काय अशी सल भासत होती. पण त्या अपमानातही आमच्या मुरारबाजींच्या बलिदानाचा स्वाभिमान आम्हाला गौरवून गेला.
तान्या, तान्या, अरे तू तर माझा सर्वस्व होतास. कोंढाण्याचा मुकुटमणी आमच्या पागोट्यात खोचताना तुझ्यासारखा एक अनमोल हिरा आम्हाला दान द्यावा लागला. प्रतापराव, काळाच्या पटलावर येणारा भविष्य काय आपल्या वेडेपणाचं कौतुक करत राहील असा पराक्रम करून गेले हे सात वेडे पीर. या एकेका देहानं स्वराज्याचा एक एक चिरा घडवलाय. ही उत्तुंग दौलत आपल्या रक्ताचं पाणी ओतून फुलवली आणि म्हणूनच हे सार्वभौमत्वाचं सौख्य आकाराला आलंय. आज आमच्या सेनापतीपदी पराक्रमाचे उत्तुंग डोंगर रचणारे हंबीरराव मोहिते, शत्रूच्या काळजात शिरून बेत्तम बातमी काढून आणणारा आमचा लाडका बहिर्जी, मर्द मावळा सर्जेराव जेधे, आमच्यासाठी प्राणपणाला लावणारा मदारी मेहतर, या रायगडाचा निर्मिक होऊनही पायाखालची पायरी बनून राहिलेला हिरोजी इंदलकर यांचं तरी कर्तृत्व कसं विसरावं? बालपणापासून सोबत करणारा येसाजी कंक, समुद्राला पालाण घालणारे कान्होजी आंग्रे, दर्या सारंग दौलत खान, प्रति शिवाजी नेताजी पालकर ही सारी आमचीच रूप. जगाला आमचं राजेपण दिसेल. महाराष्ट्राच्या कोटी कोटी भावी पिढ्या आमच्या या सौख्याचा हेवा करतील. पण फक्त आम्हीच जाणत असू या मागचं काटेरी शल्य. आपल्या प्राणांची फुलं उधळताना आपण आमच्यावर टाकलेल्या जबाबदारीचं भान सदा सर्वदा आम्हास राहील. माझ्या मर्द मावळ्यांनो, तुमच्या देहाच्या पायघड्यांवरून आज हा महाराष्ट्राचा छत्रपती चालतो आहे. हे जसं आम्ही विसरलो नाही, तसं या महाराष्ट्र भूमीनंही कधीही विसरू नये. जगदंब.
अथात्मानकं शिवात्मानकं श्रीरुद्ररूपं ध्यायेत्। व्याघ्रचर्मोत्तरीयं च वरेण्यमभयप्रदम् कमण्डल्वक्षसूत्राणां धारिणं शूलपाणिनम् ज्वलन्तं पिङ्गलजटाशिखामध्योतधारिणम् वृषस्कन्धसमारूढम् उमादेहार्थधारिणम् अमृतेनात्मृतं शान्तं दिव्यभोगसमन्वितम् दिग्देवतासमायुक्तं सुरासुरनमस्कृतम् नित्यं च शाश्वतं शुद्धं ध्रुवमक्षरमव्ययम् सर्वव्यापिनमीशानं रुद्रं वै विश्वरूपिणम्। एवं ध्यात्वा द्विजः सम्यक् ततो यजनमारभेत्। अथातो रुद्रस्नानार्चनाभिषेकविधिं व्याख्यास्यामः। ॐ।
महाराज गज अश्वपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीति धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महापराक्रमी महाप्रतापी महाराजाधिराज श्रीमंत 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की।
रायगडावर मेघरवाणी झळल्या नौबती, रायगडावर मेघरवाणी झळल्या नौबती, जाहले शिवबा छत्रपती, जाहले शिवबा छत्रपती, जाहले शिवबा छत्रपती. सह्याद्रीचे काळे कातळ गरजत उठले बारा मावळ, सह्याद्रीचे काळे कातळ गरजत उठले बारा मावळ, या आनंदा उपमा केवळ, या आनंदा उपमा केवळ, याच आनंदा प्रती जाहले शिवबा छत्रपती, जाहले शिवबा छत्रपती, जाहले शिवबा छत्रपती.
शिवरायांच्या स्पर्शुनी अंगा पावन झाल्या सातही गंगा. शिवरायांच्या स्पर्शुनी अंगा पावन झाल्या सातही गंगा.
वेद मंत्र जणू मुखी विहंगा, वेद मंत्र जणू मुखी विहंगा, वाट चरण जाते जाहले शिवबा छत्रपती, जाहले शिवबा छत्रपती, जाहले शिवबा छत्रपती.
आज संपली भयान रात्र, या भूमीला लाभले छत्र. आज संपली भयान रात्र, या भूमीला लाभले छत्र. जिजाऊंचे आतुर नेत्र, जिजाऊंचे आतुर नेत्र, पाहण्या शिव महिपती. जाहले शिवबा छत्रपती, जाहले शिवबा छत्रपती, जाहले शिवबा छत्रपती. स्वाभिमानी हा मराठवाडा, कधी न झुकल्या उन्नत माना. स्वाभिमानी हा मराठवाडा, कधी न झुकल्या उन्नत माना. देवराष्ट्रान धर्म रक्षण्या, देवराष्ट्रान धर्म रक्षण्या, देती पूर्णाहुती. जाहले शिवबा छत्रपती, जाहले शिवबा छत्रपती, जाहले शिवबा छत्रपती. कोटी जनांनी केले समर्पण, त्या रुधिराचे व्यर्थ न सिंचन. कोटी जनांनी केले समर्पण, त्या रुधिराचे व्यर्थ न सिंचन. बलिदानातून त्या श्वासन, बलिदानातून त्या श्वासन, सार्वभौम शाश्वती. जाहले शिवबा छत्रपती, जाहले शिवबा छत्रपती, जाहले शिवबा छत्रपती.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की।